MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
तेलंगणाकडे गोमांस नेणारे वाहन पकडले. शेंबाळ पिंपरी, वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथून तेलंगणाकडे गोमांस नेणारे वाहन पकडून पोलिसांनी कारवाई केली. त्यात चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई खंडाळा पोलीस ठाण्याअंतर्गत हिवळाणी गावाजवळ स्थानिक गुन्हे शाखा कॅम्पचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे व त्यांच्या सहकार्यांनी केली. मंगरुळपीर येथून एम एच सदतीस टी पंचवीस चौऱ्याण्णव क्रमांकाच्या पिकअप वाहनामध्ये पंधरा ते सोळा बैलांचे गोमांस घेऊन हे वाहन जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. ही खबर मिळाल्यावर सापळा रचून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी हे वाहन पकडले. त्यामध्ये दोन हजार दहा किलो गोमांस आढळून आले. मोहम्मद कलीम अब्दुल गणी, मोहम्मद शहजाद मोहम्मद अखिल, शेख इर्शाद शेख वजीर यांच्याकडून मोबाईल, गोमांस व वाहन असा चौदा लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम पाच अ, पाच क, पाच ब, नऊ, भारतीय दंड संहिता एक हजार आठशे साठनुसार दोनशे एकोणसत्तर, चारशे एकोणतीस प्रमाणे कारवाई करून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या आदेशावरून गोमांस नष्ट केले आहे. सदर कारवाईमुळे गोमांस तस्कराचे धाबे दणाणले. अशा प्रकारे वाहन आठवड्यातून एक दोन वेळा तेलंगणामध्ये जात असल्याची परिसरामध्ये चर्चा आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram.